हाय गाईज, तर आज आम्ही देत आहोत तुम्हाला आमच्या घराचं होम टूर. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण सुरुवात करत आहोत. एक महलपेक्षा तरी कमी नाही आहे मला तरी वाटतंय. तर आमच्या ह्या लाईनीत लागलेल्या चार गाड्या आणि ही आमची फोर व्हीलर स्कोडा. खूप स्पेशल आहे ही आमच्यासाठी ही गाडी, कारण की खूप सुंदर गाडी एकदम. आणि ही आमची घरातली मेंबर आहे, बघा किती क्यूट आहे ना. आणि ह्यो एक आमच्या घरातला मेंबर आहे, तुम्ही बघू शकता, त्याचं नाव आहे काळू. तर आता तुम्ही बघू शकता हे आमचं घरातलं सगळं अंगण आहे, खूप मोठं आहे. पाठीमागे सुद्धा आहे. तिथे पाठीमागे आम्ही पाहुण्यांसाठी एक्स्ट्रा बाथरूम बांधलेले आहे, म्हणजे कधी कोणी आलं तर त्यांना घरात जायला जर लाज वाटत असेल तर ते बाहेर येऊ शकतात. तर चला आता आपण घरामध्ये एंटर करूया. हे आमचं सुंदर असं घर माझ्या मम्मीने सजवलेलं, किती सुंदर सजवलंय तुम्ही बघू शकता. एक भाड्याच्या रूम पासून सुरुवात केलेला हा महल. खूप माझ्या पप्पाने खूप कष्ट घेतलेले आहेत. तर चला आता आपण सुरुवात करूया पहिल्या बेडरूम पासून. हा आमचा बेडरूम आहे. तर इथे आम्ही देवारा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर बनवलंय. आणि हे बेडरूम आहे. इथे माझे हे दोन्ही पण माझेच कपाट आहेत. आणि हे माझं स्किन केअरचं सगळं प्रोडक्ट ह्यात पण आहेत आणि वरती पण ठेवलेत मी डेली यूजला. तर चला आता आपण हॉल बघूया. हॉल तर तुम्ही बघितलेला आहे, तर आपण सुरुवात करूया किचनपासून. हे आमचं सुंदर असं किचन आहे आणि किचनला अटॅच बेडरूम आणि दोन बाथरूम आहेत. तर इथे आमचे बाथरूम आहेत दोन. हे घरातल्या लोकांसाठी आहेत आणि ते बाहेर बांधले ते आम्ही पाहुण्यांसाठी. आणि ही माझी मम्मी जेवण बनवते. आणि ही आमची सेकंड रूम स्पेशली. आणि ह्या रूमवर आता फक्त राज्य माझंच चालू आहे सध्या तरी. माझं लग्न झाल्यावर आमच्या माणसच्या वाईफचं राज्य होईल. बघू शकता किती सुंदर बनवलेलं आहे. तर चला, तुम्हाला कसं वाटलं आमचं घर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.